ना डोक्याला ताण झाला. घरी जाऊन मी टेन्शन मध्ये मा बायकोला हाणायला बस.
साहेब, करा थोडंफार मॅनेज, जाऊ द्या.
हा.
लय मारतो मला, सिगरेटचे चटके पण देतो की.
सापडला आता.
पेट्रोल संपलं काय ना?
ये रे बाहेर ये.
का हो दादा?
आज 4 तासापासून तुझ्या मागे मी पाठलाग करतोय.
4 तासापासून काय केलं मी?
काय केलं?
हा.
अरे, तू सिग्नल तोडून पळाला.
मग तिथंच धरायचं ना सिग्नल पशी.
हा ना, तिकडे माझा सीसी कॅमेरे बंद पडले होते ना, त्याच्यामुळे मला तू सापडा ना. हं? नाही तुला जागाच धरलं असतं.
तिथंच सिग्नलवर धरायला पाहिजे, असं मागं पळून कुठं धरीत असते का?
4 तास तुझ्या मागं पळतोय मी. बरं, ते पॅसेंजर कुठे ते मला काय सांगू, चाल पटकन.
पण मला काय मेसेज बिसेज नाही पडला.
ते उद्या करू नका.
हा?
तो पार डिक्की सुद्धा उघडी ठेवेल आहे. म्हणजे तू मला पाहिल्यानंतर तू डिक्की सुद्धा लावेल नाही.
डिक्की उघडी.
हा?
पॅसेंजरला गेले, मुतायला गेले होते.
मुतायला गेले?
हा.
कुठे सोडले ते?
रस्त्यात. तुम्ही मागं पळाले, त्याच्यामुळे मी तसाच पळालो गाडी घेऊन.
मग तू पुढे घेऊन तू गाडी घेऊन पळाला का?
हा.
हां, हां, हां.
आता पेट्रोल संपलाय म्हणून थांबलोय.
पेट्रोल संपलं का?
हा.
म्हणून म्हणून सापडलं तू, आहे ना?
पेट्रोल संपलाय, गॅस संपलाय. हा.
जर पेट्रोल नसतं संपलं, सापडलं नसतं.
सापडलं नसतं.
तुझे नाकेबंदी केली असती पुढे मी. कुठं पळाला असता तू?
नाके बंद करायला मला शॉर्टकट रस्ता माहिती आहे.
हा ना?
हा.
मग तुला आता सगळं शॉर्टकट रस्ते दाखवून देतो मी. चल बस गाडीत.
गाडीत पेट्रोलच नाही.
नाही?
गॅस नाही.
मग गाडी रिवर्स घे.
रिवर्स कसं काय घ्यायची? पेट्रोल संपलाय, गॅस संपलाय.
मग आता तुला मी आता पोलीस स्टेशनला न्यायचं कसं काय मी?
गाडी काय याच्यात उचलून न्यायची का? ती लहान आहे का?
हं? टोचन करून नेऊ ना.
बोला तुमची गाडी.
नाही, लय बोलतो रे तू.
बोलतो म्हणजे?
हा?
माहिती आहे मला कायदा कानून.
नाही, नाही,
जिथं सिग्नल तोडला तिथं मेसेज आला नाही तुमचा मेसेज.
तू सिग्नल तोडला, तुला सिग्नल तोडायचा दंड माहिती काय?
पण मग तिथंच धरायचं सिग्नल मध्ये, मग काय एवढ्या लांब पळाली?
अरे, सिग्नल मध्ये धरला असता तुला.
हा.
पण आमचे सीसी कॅमेरे बंद होते.
मग शिष्य कॅमेरे तुम्ही चालू करायचे ना.
हा, मग सीसी कॅमेरा आम्ही चालूच करणार आहे. पण तेवढ्यात काय झालं, तू पळून गेला ना मग त्याच्यामुळे तुला दंड बसला नाही ना.
मी कुठं पळालो? तुमचं सिग्नलच चालू नव्हतं, मला काय माहित सिग्नल तोडलंय का काय केलंय, मला फोनवर आलंच नाही काही.
अहो, आलं नाही ना, मग आमचं सीसी कॅमेरा बंद आहे, त्याच्यामुळे तुला आलं नाही ना मेसेज.
बरं, आता काय, गॅस संपलाय, पेट्रोल संपलंय.
हा. संपू दे ना.
हा.
संपू दे, कुठे जायचं नाही. तू आता काय कर, मी आता किरण मशीनवाल्याला फोन करतो.
हा. हा.
आणि किरण हे टोचन करून घेऊन जातो गाडी आणि तू चाल माझ्या संग पायी पायी पोलीस स्टेशनला.
मी गाडी मालकाला फोन करतो ना आमच्या.
तू कोणालाही कर फोन, मला काही घेणं नाही त्याची. थांब एक मिनटं. हा, हॅलो वराडे साहेब, कुठे आहे? हा, एक प्रॉब्लेम असा आहे की इकडं आपली ना गाडी आहे भूताच्या बांगल्याजवळ आहे, तेवढं किरण मशीन आणा आणि टोचन करून आपल्या ऑफिसला जमा करून जा. हो, आणि त्याच्यात कसं झालं, डिझेल पेट्रोलही नाही, गॅसही नाही, त्या संपलेलं आहे सगळं त्याचं. अहो, 4 तासापासून त्याच्या मागं पळवतो मी. तो सिग्नल तोडून पळाला, आपली सीसी कॅमेरा बंद आहे.
मग हा लगेच या, मी त्याला पायी पायी घेऊन येतो पोलीस स्टेशनला. चालेल, ओके.
साहेब, गाडीत कामगाराचे डबे आहेत, जेवायला न्यायचंय त्यांना.
चाल रे, चाल रे, डेके बंद कर. चालते कर डेके बंद. पुढचं नको बोलूया.
हे ऑटोमॅटिक आहे, ऑटोमॅटिक आहे.
कर खाली बाय. अरे बा कर रे खाली बाय, ऑटोमॅटिक येते.
बघा बरं हात लावून डिक्कीला.
काय आला? मी काय हात लावायला आलो काय?
हा मग हा बघ झाली.
चाल, नाटक न करू. हा, चाल पुढे चाल.
चला साहेब, करा थोडंफार मॅनेज जाऊ द्या.
हा. अरे दादा, आमच्याकडे नाही हातात काही मॅनेज करायला.
नाही
आता डायरेक्ट तुला दंड बसेल, दंड.
दंड कस काय बसन, तुमच्या कॅमेऱ्यातच आलो नाही, बंद आहे.
हा, म्हणून तुला आता कॅमेऱ्याच्या समोरच जायचंय ना आता साहेबाच्या.
साहेबापर्यंत कस काय जाईल?
मेन कॅमेरा आहे ना आमचा साहेब, त्याच्या समोर दंड बसेल तुला.
आहे का?
चल आता.
मालक लय मोठा आहे, फोन लावतो मी.
आम्हाला असेच लागा त्या बकरे मोठाले, आम्ही असे गरीबाला त्रास नाही देत.
हा हा बरोबर.
तू चल.
हॅलो, हा मालक, ही आपली गाडी आहे ना इथं सिग्नल मध्ये धरली. आता ते भूतबंगल्याजवळ पेट्रोल संपलंय, गॅस संपलाय, काय कळा ना, तिने धरलंय मला. ते म्हणे पोलीस स्टेशनला चला. बर बर, हा हा, या मग मागून या तुम्ही, मी चाललोय. चालन चालन, जातो ऑफिसला या म्हणे.
हा बोला. बेंडकोळी हवालदार आहे काय? ओ लाजबूज नाही मी घेत. हा, खाकावर मान राखतो मी. हा, एक ध्यानात ठेवा जरा, ज्यांना खाकीवरती घातली ना तो आईबापाला सुद्धा ओळखीत नाही. सजा ती सजाच असती.
साहेब इमानदारच दिसत.
एक ध्यानात ठेवा जरा, पैशाच्या बळावर बोलायचं नाही कधी. काय असेल ते साहेबा पुढे यायचं. हा चल रे, निघ पुढे चाल.
साहेब काय मॅनेज, साहेब काय मॅनेज व्हायचं नाही दिसत.
काय रे पाय फोन कट, चाल. कट कर, कट कर, नाही तर दांडीत नीट करेल. चाल पुढे
मला माहिती आहे पोलीस स्टेशनचं.
चाल.
मालक राहिला तिकडं, आता मी चाललोय पोलीस स्टेशनला. आता काय पिठलं भाकर खाऊ घालतोय का काय, भूक लागलेली आहे बरं का साहेब.
सगळं भेटेल तुला, पिठलं भाकर भेटेल, सगळं भेटेल.
भेटन ना?
आणि मालक कवाय पण पाहिलं ना, मालक घरीच राहते.
तहान लागली, पाणी
हा, गाड्याकच गाड्या राहते.
पाणी आहे का ऑफिस?
सगळे सगळेच. चाल, तुला वाकडं नळाचं पाणी पाहिजे, चाल.
वाकडा कसा?
फिरवायचं नाही का राहत?
हा, ते नवीन सिस्टीम.
नाही सिस्टीम. चल चल भाऊ, आता साहेब नाही ना म्हणा तुम्ही लय गाड्या मागं पळा त्या, तुम्हाला तकलीफ होईल. तर डायरेक्ट त्याने आता मावली ड्युटीच बदलून टाकली, डायरेक्ट गेट उठवले आता इकडे पोलीस स्टेशनच्या. बरं आता आरामशीर ड्युटी, आपल्याला काही टेन्शन नाही.
हो नमस्ते हवालदार दादा.
हा हा, अशी इकडे या.
नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
म्हणलं ऐका ना, माझा नवरा आहे ना घरात आहे नुसता मारहाण, दारू पे पाठच पळून गेला, दागदागिने सगळं घेऊन गेला घरातून.
काय? कोणाचा नवरा?
माझा.
काय करीत होता तुम्हाला?
हानमार करायचा, पोरांना मारायचा, मला मारायचा.
म्हणजे म्हणजे रातचाही मारायचा आणि दिवसाही मारायचा?
हा मारायचा, तो हाणायचा, कुटायचा.
हा तेच ना, कुटायचंच ना.
हा
काय चायला अशा किशी येते ना, नवरे पळून गेले, नवरे आणले.
मग आता काय ना कंप्लेंट मग तुम्ही आमची?
कोणाची?
हा माझी.
कधी आता?
हा.
साहेब नाही मध्ये, साहेबाचं तुझं पोलीस स्टेशनचं काम चालू आहे.
अगो बाय, आणि तुम्ही बसले मग इथं
म्हणजे ड्युटी मायवाली.
हा का?
मग.
मग काय करू मग मी जाऊ का मागं?
अजून काय प्रॉब्लेम तुमचा?
हेच प्रॉब्लेम आहे, येड्यांग करतो घरात, लय वैताग देतो. काय?
पण घरी घरी येतो ना पण.
अहो घरी येऊन उपयोग नाही ना त्याचा.
मग?
वैताग देतो तो घरी मला.
ते आता काय मग पेतोय काय पेतोय?
8 दिवसापासून झाला काय बे, पाठच पळून गेला. मग तुम्हाला काय सांगते मग मी?
अहो पण दारू पेतोय का तू?
पियत नसता तर तुमच्यापाशी काय आले असते मी.
लयच तुमचं बाई वैतागच दिसतो बघ मला. किती पोर आहे तुम्हाला?
मला एक पोरगा आणि एक पोरगी.
फक्त ना?
हा.
मग जा ना, तो नाही आला तुम्हाला काय करायचं त्याची?
पहा आता मग कोणासंग करायचं?
काय आता काय करायचं तुम्हाला?
म्हणजे अहो पण लेकरा बाळामध्ये
झाले ना पोरं सोर तुम्हाला? अहो आपले आपले काम धंदे करायचे, दोन पोरं लेकरं सांभाळायचे, द्यायचं सोडून नवऱ्याचा विषय काय घेऊ मस्त तुम्ही.
हा का?
बाय.
तुम्ही सोडता का तुमच्या बायको?
कोणला?
बायको.
आता हे दिवसभर ड्युटीला इकडे, आता बायको काय करते मला काय माहिती.
हा ते आहे बरं का, खरंय.
मग?
मग घ्या तेवढं सांगा साहेब आल्यावर.
काय आला?
ते
त्याला नाही वेळ, ते पा काम चालू आहे त्यांचं मध्ये.
फुकट पगार खाता वाटतं बाई तुम्ही.
कोण? हो बाई नीट बोला जरा.
मग काय?
तुमचा नाही खाते आम्ही, सरकारचा खातो जा.
असेच फुकटच हे करता.
हा. मला नवरा पळाला, नवरा हाणला, नवरा पळाला.
सरकारवर तुमचं घर भरतं फुकट बिना कामान दामाचं.
बाई येतो संध्याकाळी, जा संध्याकाळी येईल तो नवरा. हा जाय. यायला काही लोक आहे बा, काही किशी घेऊन जाते.
अहो गेट उघडा, लवकर लवकर गेट उघडा.
आता तुला काय झालं? तुला काय झालं?
अहो, मला तक्रार करायची आहे.
ए बाई ए, गप्प ए.
अहो गेट उघडा की.
ए, गप्प आहे. याच काय पळत आली का राहिली रडू राहिली?
अहो माझ्या नवऱ्याने मला इथे मारलं बघा, इकडे मारलं मला त्याने.
हो इकडे वय, इकडे वय, इकडे दाखव मला.
इथे मारलं मला, इथे मारलं त्याने, इथे डोक्यावरती पण मारलं बघा मला.
भाऊ मागो पाहू दे मला एकदा परत.
इथं इथं.
कुठं कुठं लागेल भाऊ?
इथं मारलं मला इथं.
काय मोका मार देईल काय होईल तुला? हे?
अहो, पण मग मला लागत नाही का त्याने मारलं?
काय नाटके करायचे पळायचं पोलीस स्टेशनला? आम्हाला तेच होते काय काय?
त्याची तक्रार घ्या साहेब, तुम्हाला लय मारतो बघा, लय मारतो मला, सिगरेटचे चटके पण देतो, केस बीस उडतो रस्त्यावरती, लय मारतो साहेब, मला मदत करा
बरं मी काय तो बाई तुम्ही असे रडू गागू काय होणार नाही. ऐका पोलीस स्टेशन ये जरा ऐका जा, मध्ये कॉन्स्टेबल नाही आहे तुमची कंप्लेंट घ्यायला, पोलीस स्टेशनचं काम चालू आहे. तर तुम्ही ना काय करा आता, काय माय डोकं चाला ना.
मी जाऊ का आतमध्ये?
कुठे ड्रायव्हर काय डोक्यात फरक पडला का तुमच्या? हे?
अहो, मला रक्त पण आले बघा, इकडं दुखतंय हो लय माझ्या हाताला, हाडावरच त्याने मारलं माझ्या दोन्ही पण.
हा काय?
मी आता कशी जेवण बनवणार, पोरांना कशी जेवण घालणार मी सांगा साहेब.
बरं हॉटेलातून आणा पार्सल 2-4 दिवस जा.
पैसे देता का मग तुम्ही हॉटेलमधून आणायला? तुम्ही त्या हरामखोरला घ्या ना आतमध्ये तिकडे जेलमध्ये.
बरं काय करतो हा नवरा? नवरा काय करतो नवरा?
अहो काहीच करत नाही हो, मी 4-5 घरची धुणी भांडी करते आणि मीच घर सगळं सांभाळते बघा.
करीत नाही?
काहीच काम करत नाही, बिनकामाचा नवरा आहे माझा बघा तुम्ही.
आणि पोरं सोरं?
पोरं 2 पोरी आहेत मला बघा.
ते करते काय काम धंदा का शाळेत जाते?
अहो लहान लहान आहे तो, माझी 2 पोरी.
अच्छा हा.
पण तो मुडद्या काहीच काम करत नाही साहेब. माझी तक्रार लिहून गेले तर मला तो घरातच नकोय.
फारकत घ्यायची का?
हा, मला फारकत पण नाही घ्यायची. तुम्ही त्याला समजावा, जेलमध्ये टाका, नाही त्याला टायर मध्ये घालून मारा, मला काय करायचं नाही.
बरं, येतो संध्याकाळी होय.
संध्याकाळी येतो? तुम्ही संध्याकाळी कशाला येत आहे?
मग तो नवरा संध्याकाळी घरी येईल ना.
तुम्ही माझ्यासोबत चला आणि त्याला घेऊन या इकडं.
कधी, आता? नाही नाही नाही, ड्युटी सोडून येत येत नाही मला.
हा, आता. साहेब, अहो माझी मदत करा हो.
अ? नाही काय?
अहो तुम्ही पोलीस आहे का कोण आहे? तुम्हाला एक बाईची मदत नाही करता येत काय?
अहो, आम्ही मदतीला तर बसले, जे येतं ते मध्ये घुसत ना. मग साहेबांनी मला सांगितलं.
मग मीच जाते, मीच जाते आतमध्ये.
अहो ए बाई, ए, काही आउट आहे का काय डोक्यात तुझे? हा?
एक लक्षात ठेवा, तुमचं काम चालू आहे ना, बरोबर झालं ना काम की तुमची मोठ्या साहेबाला कंप्लीट करते की नाही बघाच तुम्ही, सोडणार नाही तुम्हाला. थांब.
ए, ते काय डोक्याला ताण द्यायला ते लोक यारचे नुसते. ड्युटी काय मला इकडे गेटवर दिली, हे काम आहे का हो एकदाच होतं काय माहिती हे?
दादा, मला आतमध्ये जायचंय.
काय आला?
मला FIR दर्ज करायची.
कोणाची?
एक मुलगा मला रोज छेडतो.
कुठला?
कॉलेजचा माझ्या.
त्याचं नाव काय?
त्याचं नाव मला काय माहिती असणार आहे?
अरे मग तुला नाव माहिती असतं तो तुला चिडतो का?
तो रोजचाच माझ्या मागे लागतो.
मग तू त्याचं काय तुला काय चप्पल होती का आता पायात वाल्या?
ते चप्पल ते मी नाही करू शकत काहीच त्याला, म्हणू नाही शकत. ते दोन चार पोर घेऊन येतो माझ्या माग.
नाही नाही नाही, असं नाही करायचं. तो जर तुझ्या मागं फिरत असेल ना सारखा, तर तुझं त्याला चप्पल दाखवायची. हे?
अहो पण मला FIR दर्ज करून द्या त्याच्या नावाची.
आता आहे ना, काय झालं आमचं आहे ना, हवालदार साहेब नाही तिथं उपनिरीक्षक, तुमच्या FIR घेणार नाही. मी इकडे ना उभा गेट होय आता ड्युटीला आणि पोलीस स्टेशनचं काम चालू आहे.
ते काही मला सांगू नका, पण मला आजच FIR दर्ज करायची म्हणजे करायची त्याच्या नावाची. मला खूप त्रास देतो तो.
तू शाळेत किती जाते मला सांग.
मी शाळेत सेकंड इयरला आहे.
अच्छा, घरी तुला आई वडील भाऊ?
सगळे आहेत.
सगळे ना?
हम्म.
मग तू आई वडिलांजवळ सांगितलं का?
नाही सांगितलं मी त्यांना, कसं असं सांगणार बरं?
मी काय म्हणतो ताई, तुमचं नाव काय?
हम्म. निकिता.
हां हां, निकिता, मी काय म्हणतो, आता साहेब आहे ना नाही आहे पोलीस स्टेशनला, तर ते 4 वाजता येणार आहे.
हम्म. हम्म. 4 वाजता
हां, तर तू काय कर, 4 वाजता ये, मग ते कंप्लेंट घेतील तो ऐकून.
घेते ना?
हो, घेतील घेतील. हां.
बरं बरं, चालेल, नाही तुमच्या.
चालेल. आईला काय तरा तराच्या कंप्लेंट आहे हो. हां, कोण म्हणतं मा नवरा पळाला, कोण म्हणतं नवरा हानितो. आता ही पोर कॉलेजवाली आली, काय रे म्हणा पोर छेडीतं. आईला काय डोक्याला ताण झाला बा. त्या गाडी मागं पळत होतं ना, ती ड्युटी बरी होती मावाली, पण हे गेटो येऊन बसलो ना, डोक्याला ताण झाला. घरी जाऊन मी टेन्शन म्हणजे मा बायकोला हाणायला बसलोय, असं ताण टेन्शन. आता काय सांगा. चला आता येतो मधून जाऊन, तिथे काम चालू राहिलंय, बंद झालं का पाहतो. गाड्या गिरायक पाहतो.